नमस्कार, मी आरोही जाधव. जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. चला पाहूया सविस्तर बातमी.
गुलाल थोडा एकदा पहिले गाडीला अगरबत्ती लावा.
आई गुलाल.
हा, गुलाल घ्या एकदा. अगरबत्ती आणा एकदा, पूजा करू द्या एकदा. धरा धरा. नाही नाही, तुम्ही तुमच्या हातानं. अरे असं कसं?
हा, हे घ्या गुलाल.
अरे राम राम राम.
गणेश भाऊ.
हाय, माचीस घ्या. हे माचीस घ्या, माचीस घ्या,
हो ना.
माचीस घ्या.
तुमचे काही आता.
गेलं
नाशिकला काहून म्हणजे त्यांची ड्युटी.
अगरबत्ती लावायला बीड पेणारच माणूस लागेल. खाली खाली बसा तुम्ही, खाली बसा.
आता झाली
हो हो.
इतक्या
इकडे घ्या. बातमीदार, वार्ताहर, पत्रकार साहेब या इकडे, या इकडे.
नारळ द्या. घ्या, थांबा रा, असे उभे थांबा थांबा
हा हा, एक मिनिट. हा,
थांबा थांबा, सगळ्याचे फोटो काढ मागवा ना असे.
फोटो फोटो घ्या सगळ्या.
थांबा थांबा, येला.
या इकडे, या इकडे, इकडे, इकडे.
कारभारी गाडी लावा वरती, अगरबत्ती लावा. हा, तसेच उभे राहा. लावा तिथं गाडीला. आपण तुम्ही पुढे या आणि घेऊन लावा तिथं.
लागन.
सध्या तर 1-2 मिनिटं काढून टाकू आपण.
हा, इकडे पहा आता.
बस बस.
हो.
हा.
लांबून घ्या ना थोडं.
असं
माणूस आहे आपण असं. मागच वा, असे मागच वा.
या इकडे तुम्ही असं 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 लाईन
हा, तुम्ही द्या ते कंडक्टर साहेबाला द्या ना तुम्ही.
या इकडे.
एक जण इकडे घ्या.
हा.
हा, जरा अजून.
या साहेब, या.
हा,
घ्या.
शाल टाका तिकडे.
हा हा, मग असं सगळे येतील ना.
मोकळं मोकळं वा, मोकळं वा. फोटो फोटो येऊ द्या एकदा सगळ्याचे.
थोडं माग माणूस.
या पुढे या.
मामा, तुम्ही नारळ द्या ना. तुम्ही द्या ना.
नारळ देता ना, नारळ देता.
हा, या इकडे सगळे असे.
असं
हा, कंडक्टर साहेब पुढे ना. गणेश मामा, अरे तुम्ही झाकून गेले ना. घ्या ते दोन्ही घ्या. ड्रायव्हर साहेब, कंडक्टर साहेब घ्या पुढे.
पुढे आले पाहिजे तुम्ही असे. तुम्ही पुढे या, पुढे हात करा गवळे. हा.
एक सेकंद, एक सेकंद, एक सेकंद, एक सेकंद, एक सेकंद. सर, जनताचा आवाज मराठी न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे सर. काय नाव सर आपलं?
गणेश सपकाळ.
अच्छा सर, कसं वाटतं सर ही गाडी चालू होऊन?
चांगलं आहे, चांगलं आहे. असं झाले अर्निंग आणतो आम्ही 20,000 25,000.
याच्या पहिले गाडी चालू झाली का सर?
नाही.
नाही का? चालेल चालेल. सर, काय नाव सर आपलं?
माझं हरिभक्ती परायण गवळे महाराज.
अच्छा अच्छा अच्छा.
ही नाशिक गाडी म्हणजे येणाऱ्या जाणाऱ्या तिकडून औरंगाबादला न जाता आपलं मार्ग आहे, हे कमी किलोमीटर आहे, त्यामुळे आपले वृद्ध लोक, परिसरातले लोक, सोयीस्कर गाडी आहे, त्यांनी कंटिन्यू प्रवास करा गाडी आणि नाशिकला जाण्यासाठी.
धार्मिक
अच्छा अच्छा.
धन्यवाद.
अच्छा अच्छा अच्छा. सर सांगा साहेब, तुमचं नाव सांगा.
मी विठ्ठल शंकरराव केंदाळे, सरपंचाच्या घरचं सदस्य.
अच्छा.
आणि आमच्या बाजूला आहे शिवाजी महाराज, हे ग्रामपंचायतचे सदस्य आहेत, ड्रायव्हर कंडक्टर आहेत, माजी उपसरपंच आहेत. आणि ही गाडी चालू झाल्यामुळं एकच फायदा होऊ शकतो की आम्हाला दावा न्यायचा असेल, उत्तर कार्य करायचं असेल किंवा रक्षा न्यायची जर असेल तर नाशिक हे तीर्थक्षेत्र आहे आणि ही गाडी चालू झाल्यापासून एक आम्हाला तीर्थक्षेत्राचा लाभ होईल. आणि आडगावच्या वतीनं मी यांचा ड्रायव्हर कंडक्टर साहेबाचा सत्कार करीत आहे आणि डेपोवाल्याचे बी आभार मानतो आहे.
सर सांगा सर, आपलं नाव सांगा.
शिवाजी फकीरराव भोसले.
अच्छा अच्छा सर. ही गाडी चालू करण्यासाठी सर तुम्ही काही निवेदन वगैरे दिलं का?
निवेदन तर आमच्या ग्रामपंचायततर्फे निवेदन दिलं आम्ही. परत ही धार्मिक भावनेसाठी ही गाडी खूप महत्वाची आहे.
ओके ओके सर, ठीक आहे. सांगा सर, तुमचं नाव सांगा.
भगवान भोसले. ही गाडी कमी अंतर झालं, औरंगाबाद मार्गी न जाता शॉर्टकट झालं आणि खूप सहकार्य केलं डेपोवाल्यांनी. धन्यवाद. ये.
नाही, मला काही बोलता नाही येणार. कर्मचारी.
सांगा सर, नाव सांगा तुमचं.
माजी उपसरपंच.
असं थोडं असं सरका तुम्ही. हा बोला सर, सांगा तुमचं.
अनिल पांडुरंग भोसले.
हा सर, एक मिनिट. ही 202961 ही गाडी सिल्लोड ते नाशिक चालू झाली, याबद्दल तुम्ही काय चॅनलला प्रतिक्रिया देऊ शकता सर? तुम्हाला काय वाटतं याबद्दल?
मी खऱ्या अर्थानं डेपो मॅनेजर साहेबांचे आभार मानतो. आमच्या गावकऱ्याच्या विनंतीला मान देऊन त्यांनी ही गाडी चालू केली, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे.
ओके ओके सर, धन्यवाद सर.
एक मिनिट.
नमस्कार सर.
नमस्कार.
काय नाव सर आपलं?
उमेश फुलसिंग वाडेकर, ग्रामपंचायत सदस्य.
अच्छा,
आणि ही सुविधा फार चांगली झालेली आहे आणि ग्रामपंचायत तर्फे डिपोचा मी आभार मानतो.
धन्यवाद सर, धन्यवाद धन्यवाद.
वाघ.
वाहक या दोघे बी आणा, दोघे बी आणा पुढे.
ओके.
मध्ये आहे, ते उभं मध्ये उभं राहून.
चालेल चालेल सर.
हा, तुमचं मध्ये उभं राहून.
हा, घ्या गाडी.
नमस्कार भैया, काय नाव बेटा तुझं?
दिनेश.
दिनेश, अच्छा. कुठं जायचंय तुला आता?
कन्नड.
अच्छा, ही जी गाडी चालू झाली सिल्लोड नाशिक, याबद्दल तुला काय वाटतं?
चांगलं.
चांगलं वाटतं. अच्छा. काय नाव दादा तुमचं? हां, अच्छा. ही सिल्लोड नाशिक गाडी चालू झाली याबद्दल काय वाटतं तुम्हाला? धन्यवाद धन्यवाद. चालन चालन. सांगा ताई, तुमचं नाव सांगा.
परमेला माधुरा.
Okay okay. तुम्ही पहिलीच बार ह्या गाडीत जात आहे की नाही? हा, कुठून प्रवास करताय तुम्ही?
बराडी.
अच्छा. कसं वाटतं ही गाडी चालू झाल्याबद्दल? ओके ओके, धन्यवाद धन्यवाद. चालन चालन. सर सांगा सर, आपलं नाव काय? पवार. अच्छा. सर, ही सिल्लोड नाशिक गाडी पहिल्यांदाच चालू झाली आहे की नाही? कसं वाटतं सर ही गाडी चालू झाल्याबद्दल?
चांगलं एकदम.
Okay okay sir, okay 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 sir, okay okay sir, धन्यवाद. Marathi news channel, okay okay, Marathi news चॅनलमध्ये आपण सर्वांनी प्रतिक्रिया दिल्या याबद्दल आपलं सगळ्यांचं धन्यवाद धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.